मुंबई उच्च न्यायालयाने सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना दाणा टाकणाऱ्यांविरोधात कठोर भूमिका घेतली आहे. आता अशा व्यक्तींविरोधात थेट FIR दाखल करण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. कबुतरांना दाणा टाकल्याने सार्वजनिक गैरसोय आणि नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो, असं न्यायालयाने म्हटलं आहे. पशुप्रेमींच्या एका गटाने दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायमूर्ती जी एस कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठाने हे स्पष्ट केलं. कबुतरांना सार्वजनिक ठिकाणी खाऊ घालणं हे जनआरोग्यासाठी धोकादायक असून त्याचा सर्व वयोगटातील नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतो, असं न्यायालयाने नमूद केलं. यापूर्वी न्यायालयाने महानगरपालिकेला जुने कबूतरखाने पाडण्यावर तात्पुरती स्थगिती दिली होती. मात्र त्याचवेळी कबुतरांना खाऊ घालण्यासाठी परवानगी दिली जाणार नाही, हे देखील स्पष्ट केलं होतं. तरीही अनेक ठिकाणी लोक अजूनही परवानगीशिवाय कबुतरांना खाऊ घालत असल्याचं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलं. आमच्या पूर्वीच्या आदेशानंतरही कायद्याचं उल्लंघन केलं जात आहे. बीएमसीचे अधिकारीही त्यांच्या जबाबदाऱ्यांपासून रोखले जात आहेत. त्यामुळे आता बीएमसीने कायद्याचं पालन करून अशा व्यक्तींविरुद्ध कडक कारवाई करावी, असं मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलं आहे. या आदेशामुळे मुंबईत सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना दाणा टाकणाऱ्यांविरोधात आता अधिकृतपणे FIR नोंदवला जाईल. त्यामुळे नागरिकांनी यापुढे याबाबतीत खबरदारी घेणं महत्त्वाचं आहे.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.